नमस्कार, Prasar Marathi या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जवायाने सासऱ्याची हत्या केली, का केली हे आपण बघूया. दौंड तालुक्यातील बोरोबोली या गावामध्ये ही घटना घडली. जवायाने सासऱ्याची हत्या केली. सासरा जवायाला नेहमी टोकत होता की जवाई तुमचं सासूसोबत अफेअर आहे. त्याला खूप राग यायचा, पण भरपूर दिवस गेले तो सहन करत होता. एक दिवस असा आला की तो वापिस त्याला टोकला की जवाई तुमचं सासूसोबत अफेअर आहे. जवाई धारदार शस्त्र काढले आणि सासऱ्याच्या छातीत खुपसवले. त्याच्यानंतर सासरा रक्तभांबळ झाला आणि खाली कोसळला आणि बेशुद्ध झाला. बोरोबेली गावातील लोकांनी त्याला हॉस्पिटलमध्ये नेले. हॉस्पिटल नेल्यानंतर डॉक्टरांनी त्याची शस्त्रक्रिया केली, उपचार केला. उपचार दरम्यान त्यांचा जीव वाचू शकला नाही. नंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. त्यांचे aaropi Luxurya kobya kale हा फरार आहे. पोलीस त्यांचा शोध करत आहे. मृत व्यक्तीचे नाव सुदामा हिरा चव्हाण हे मृत व्यक्तीचे नाव आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही सबस्क्राईब केले की मला प्रोत्साहन वाढेल आणि मी नवीन नवीन घटना तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करीन. पण तुम्हाला एकच सांगते की सावधान राहा आणि सुरक्षित राहा. आपल्या परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.